कडाक्याच्या थंडीत ख्रिसमस निमित्त जिल्हा रुग्णालयातील रुग्णांना मिळाली ऊब. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा, परिचारिका अनिता भालतिलक यांचं प्रतिपादन. जालना जिल्ह्यात मागील काही दिवसापासून कडाक्याची थंडी पडली आहे. त्यामुळे अनेकांचे हाल होत आहेत. परंतु रुग्णालयात घरदार सोडून आलेल्या रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना मात्र पुरेशा प्रमाणात अंगावर घेण्यासाठी किंवा थंडीपासून बचाव करण्यासाठी कोणतीही पुरेशी साधनं उपलब्ध नाहीत. त्यामुळे सामाजिक कार्यकर्त्या तथा परिचारिका अनिता भालतिलक यांनी ख्रिसमस दिनाचे औचित्य साधून रुग्णांना ऊब देण्याचं काम केलं आहे. रुग्णांना अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक आणि इतर मान्यवरांच्या हस्ते ब्लँकेटचे वाटप करून त्यांना मदतीचा हात दिलाय. जिल्हा सामान्य रुग्णालयातील नर्सिंग स्टाफकडून हा सामाजिक उपक्रम राबविण्यात आलाय. रुग्णसेवा करताना त्यांच्या अडीअडचणी दिसून येतात. तसेच रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा असल्याने रुग्णांच्या सेवेत कोणतीही अडचण येऊ नये, त्यामुळे असे उपक्रम राबविणे आवश्यक असल्याचं प्रतिपादन अनिता भालतिलक यांनी केलं आहे. यावेळी अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर गायके, डॉक्टर प्रशांत बांदल, डॉक्टर शालिक जाधव, राहुल खरात, मंगेश देशमुख, मनोज जाधव, परिचारिका अनिता भालतिलक, नूतन घोरपडे, हेमलता पवार, लीलावती कांबळे, मंजुषा साळवे, राहुल नवगिरे, जीवन शेळके यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.